कारण सरकारनं लाडकींना दिलेलं आश्वासन हवेत विरलेलं आहे. 3000 रुपये देतो सांगून फक्त 1500 रुपये दिलेले आहेत. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र देण्याचं आश्वासन महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं होतं, मात्र तसं काही झालं नाही. लाडकींच्या खात्यात फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत. बघा, महिला दिनीच लाडकीची फसवणूक झालेली आहे. आश्वासन होतं 3000चं, फेब्रुवारी आणि मार्चचा एकत्रित हप्ता मिळेल असं, मात्र मिळालेत फक्त 1500 रुपये. त्यामुळे महिला दिनीच लाडकीची फसवणूक झालेली आहे. आपण अधिक माहिती घेऊया. आपण फोनद्वारे जोडल्या गेलेल्या आहेत ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे. सुषमाजी, आपण बघतोय आदिती तटकरेंचं स्पष्ट वाक्य होतं की 2 महिन्याचे पैसे एकत्रित मिळतील. आजचा दिवस आहे महिला दिन, मात्र आजच्या दिवशीच फसवणूक झाली, फक्त 1500 रुपये मिळाले.
लाडक्या बहिणींची सरकारकडून सरळ सरळ फसवणूक चालू आहे.
हम्म
निवडणुकीच्या आधी ज्या सरकारने निवडणुकीचा जुमला म्हणून लाडक्या बहिणींना पैसे देऊ केले त्यातल्या लाखो बहिणी आता त्यांनी वजा केलेल्या आहेत.
हम्म हम्म
काल की परवा दिवशी ऑन फ्लोअर आदिती तटकरे म्हणाल्या होत्या की महिला दिनाच्या दिवशी 2 ते 3 महिन्यांचे पैसे एकत्रित या महिलांना मिळतील. मात्र आत्ता त्या महिलांना आणि 2100
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
रुपयाने पैसे द्यायचे होते खरं तर, पण 1500 रुपयांनी सुद्धा ते पैसे 2 महिन्यांचे एकत्रितपणे दिले गेले नाही. ही शुद्ध फसवणूक आहे.
हम्म
लाडक्या बहिणींचे भाऊ इतके फ्रॉड करणारे आणि चीटर निघतील असं कदाचित बहिणींनाही कधी वाटलं नसेल, परंतु या महाराष्ट्रातल्या बहिणींची सरकारकडून फसवणूक झाली आहे.
सुषमाजी, सरकारची तिजोरीच खाली आहे.
नाही, सरकारची तिजोरी खाली आहे तर मग त्याचं प्लॅनिंग आधी करायला पाहिजे होतं.
हम्म
आम्ही 2100 रुपये देऊ असं कुठल्या आधारावर हे सांगत होते?
हम्म
एकनाथ शिंदे किंवा अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जी एक चढाओढ लागली होती पोस्टर लावण्याची, की प्रत्येक जण आपले वेगळे पोस्टर लावत होता.
हम्म
कुणी देवा भाऊ होता, कुणी दादा होता, कुणी भाई होता. हे दादा भाई भाऊ यांना आधी कल्पना नव्हती का तिजोरीत किती पैसे आहेत त्याची?
हम्म सुषमाजी, तुम्ही अगदी सविस्तरपणे Saam TVशी संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद. महिला दिनीच लाडकीची फसवणूक झाली, यावरून आता विरोधकांनी देखील सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलेला आहे. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र मिळणार होता. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचं तसं आश्वासन होतं, मात्र तसं काही झालेलं नाही. 3000 रुपये मिळणार होते, खात्यात फक्त 1500 रुपये जमा झाले. बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नेमकं काय आश्वासन दिलं होतं आपण पुन्हा एकदा पाहूया.
महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे 3000 इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार.